नमस्कार, मी मंगेश कुलकर्णी मॅक्स मनी न्यूजमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळालंय, पण आपण स्वतंत्र आहोत का? जर रोज सकाळी उठल्यावर आपल्याला भीती वाटत असेल की माझी नोकरी जाईल किंवा मला व्यवसायात काहीतरी अडचण होईल आणि माझा जर इन्कम बंद झाला तर माझं पुढं काय होईल, तर ही भीती घेऊन जर आपण जगत असू तर देशाला मिळालेल्या फ्रीडमचं त्याचं महत्त्व आहे. पण इंडिव्हिज्युअल लेवलला आपण जर कायम त्या टेन्शनमध्ये असू तर कुठंतरी काहीतरी गणित चुकतंय आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्या डायरेक्टली आपल्या फॅमिलीवर होतोय, आपल्या क्वालिटी ऑफ लाईफवर होतोय. त्यामुळे financial freedom चं महत्त्व दिवसेंदिवस वाढत चाललंय. financial freedom प्रत्येकाला हवंय, ॲस्पिरेशन आता वाढत चाललंय. बेसिक मुद्दा असा आहे की financial freedom ही अशी गोष्ट आहे की जर हेरिडेटरी म्हणजे पूर्वजांकडून जर आपल्याला काही संपत्ती मिळालेली नसेल तर financial freedom हे असं एक गिफ्ट आहे जे आपणच स्वतःला देऊ शकतो. त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. यावरच मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत राजेश जोशी सर. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. नमस्कार.
माझा सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की financial freedom पाहिजे, एस्पेशली तरुणांमध्ये ही इच्छा आता दिसतीये, म्हणजे एक चांगली गोष्ट आहे. आता त्यातून किती लोकांना यश मिळेल माहीत नाही, पण बेसिक प्रश्न असा आहे की financial freedom, आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय?
अतिशय छान प्रश्न आहे. <clears throat> आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे काय असा लोकांचा गोड गैरसमज आहे. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे आपण घरी बसून राहावं आणि पैसे मिळत राहावेत, आपल्याला काहीच करायला लागू नये, सिनेमा बघता यावं, काहीच करायला लागू नये, म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य. तर असं नाही आर्थिक स्वातंत्र्य. आणि असं कसं मिळू शकेल? शक्यच नाही. जसं तुम्ही म्हणला तसं वडिलोपार्जित काही तुम्हाला धन मिळालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला समजा कोणी जी इस्टेट आहे, दर महिन्याला भाडं येत आहे किंवा दर महिन्याला कुठलं तरी उत्पन्न आहे जे तुम्हाला वडिलोपार्जित मिळालेलं आहे, तर तुम्ही जन्मताच आर्थिक स्वातंत्र्य आहात. पण असे किती लोक आहेत? तर 1% सुद्धा नसतील. तर आज प्रत्येक कुटुंबाला पैशासाठी, उपजीविकेसाठी काम करायला लागतं, नोकरी करायला लागते, धंदा करायला लागतो. आणि मग त्या विवंचनेत तो असतो की ह्यातनं कधी माझी सुटका होईल. पण ते खरंच शक्य आहे का? तर आपण बघू शकतो की एखाद्या नोकरदाराचं वय समजा त्याला 25व्या वर्षी नोकरी लागली, तो 58 वर्षापर्यंत नोकरी करतो, म्हणजे एक 30 एक वर्ष नोकरी करतो आणि नंतर मग तो निवृत्त होतो, रिटायर होतो.
आणि नंतर लाईफ आफ्टर रिटायरमेंट, तो जगेल, त्याचं बायको जगेल तोपर्यंत त्याला त्याचं सेव्हिंग करायला लागणार आणि त्या उरलेल्या निवृत्तीनं त्याला ते वेतन मिळेल, म्हणजे पेन्शन मिळेल. आता पेन्शन मिळणारे किती लोक आहेत? तर 2004 सालानंतर जे सरकारीमध्ये नोकरीला लागलेले आहेत त्यांना सगळ्यांना कोणालाही पेन्शन नाही. 2004 सालानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटनी आणि राज्य सरकारने जे लोक नोकरीला लागलेले आहेत त्यांना पेन्शन दिलेलं बंद केलेलं आहे. तर तुम्ही भाग्यवान असाल जर तुम्हाला 2004 सालाच्या आधी पण नोकरी असेल तर तुम्हाला निवृत्ती वेतन आहे, पण तसं नाही आहे. असे किती लोक आहेत ते पण कमी आहेत. तर आता तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य हवं आहे, त्याचा नक्की अर्थ काय आहे? आर्थिक स्वातंत्र्य हवं हे स्वप्न असणं प्रत्येकाचं असायला पाहिजे, त्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न पण करायला पाहिजेत, पण त्याचं नियोजन कसं करायचं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला रोज विचार करायला लागेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला आर्थिक नियोजनाची सुरुवात करायला लागेल. तर आपण एक टप्प्याने विचार करू. समजा एखाद्या व्यक्तीचं आर्थिक उत्पन्न महिन्याला 30,000 रुपये आहे, सामान्य व्यक्तीचं म्हणतोय मी, धरून चालू एक उदाहरण म्हणून, आणि त्याचा राहणीमानाचा खर्च, मी म्हणतो राहणीमानाचा खर्च म्हणजे त्याचे शौक, ते काय हॉटेलमध्ये जातो, काही करतो, त्याचा महिन्याला समजा तो जो खर्च आहे तो झाला 20,000 रुपये. तर उरले त्याचं बचत आहे ती 10,000 रुपये त्याच्याकडे उरतात. आता 10,000 रुपये सगळेच्या सध्या सगळे तो गुंतवू शकत नाही, <clears throat> अडीअडचणीला काही पैसे ठेवायला लागतील. तर त्यांनी किती गुंतवावेत उरलेल्या पैशामध्ये, बचत केलेल्या पैशामध्ये? ते साधारण गणित असं आहे की वाचलेल्या पैशाचे, बचत झालेल्या पैशाचे 60% मॅक्झिमम, जास्तीत जास्त 60% 70% त्यांनी गुंतवावेत आणि उरलेले 30 ते 40% आहेत ते त्यांनी अडीअडचणीसाठी ठेवावेत, इमर्जन्सीसाठी ठेवावेत.
इमर्जन्सी फंड.
तर आता हे उरलेले 60% आहेत त्यांनी कुठे गुंतवावेत ज्याच्यामुळे त्याला आर्थिक स्वातंत्र्य मिळेल? ते त्याच्या गरजेनुसार अवलंबून आहे. पण इथे लक्षात घ्यायला पाहिजे की त्याच्या गरजेनुसार जे अवलंबून आहे ती गरज काय आहे हे त्यांनी नक्की लक्षात घ्यायला पाहिजे. ह्याच्यात मी परत सांगतो, एक गरज काय आहे आणि एक स्वप्न काय आहे. गरज जी आहे जे तुम्हाला दैनंदिन व्यवहाराला जे जर नाही मिळालं तर तुमचं आयुष्य जगू शकत नाही, अशा गरजा म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, मुलांच्या शाळा, त्यांचे खर्च, शिकवणीचा खर्च, पुस्तकांचा खर्च, हा जो राहणीमानाचा खर्च आहे तो खर्च ही गरज झाली. त्यांचं मुलांचं शिक्षण, उच्च शिक्षण, त्यांची लग्न, ही त्याची गरज झाली. त्याचबरोबर त्याची कुटुंबाची गरज काय आहे, तो जे निवृत्त होणार आहे ते निवृत्तीनंतर त्याला मिळणार पेन्शन, तर तो पेन्शनचा एक रिटायरमेंट फंड तयार करणं ही त्याची गरज झाली. आता ह्या गरजा समजा धरल्या, अजून कुठल्या गरजा असू शकतील का हे त्यांनी प्रत्येक कुटुंबाने विचार करायचा. पण ढोबळमानाने कुटुंबाच्या या गरजा असतात: राहणीमानाचा खर्च, शिक्षणाचा खर्च, उच्च शिक्षणाचा खर्च, निवृत्तीचा नंतर निवृत्ती वेतनाचा खर्च हा असतो. त्याच्यानंतर तुमची स्वप्न असतात. स्वप्न कुठली कुठली असतात, तर नवीन घर, दुसरं घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे वगैरे वगैरे, हे प्रत्येकाच्या व्यक्तीवरती अवलंबून असतं. तर तुम्ही एक नक्कीच विचार केला पाहिजे की आर्थिक स्वातंत्र्यासाठी स्वप्नाच्या पाठी धावायचं का गरजा आपल्याला छान आणि आरामात आपलं आयुष्य राहील त्याच्या पाठी आपण बचत करावी. तर माझं नक्की मत आहे आणि माझा अनुभव पण आहे 30 वर्षाचा की गरजा भागण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे पहिले. स्वप्नानंतर कधीही पाहता येतात, स्वप्नानंतर तुम्हाला कधीही मिळू शकतात. गाडी नाही मिळाली, दुसरं घर नाही झालं, तुम्ही कुठे अमेरिकेला फिरायला नाही गेलात तरी तुमचं काही अडत नाही. पण तुमच्या जर बेसिक गरजा ज्या आहेत त्या तुमच्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळणं गरजेचं आहे. ते कसं मिळावं ते तुम्हाला सांगितलं तसं बचत झालेल्या पैशाचे 60 ते 70% पैसे तुम्ही गुंतवावेत. आता तुम्ही कुठे गुंतवावेत ते पण एक अतिशय गरजेची गोष्ट आहे. महागाई दर, ढोबळ महागाई दर आणि राहणीमानाचा महागाई दर म्हणजे होलसेल इंडेक्स, इन्फ्लेशन इंडेक्स आणि कन्झ्युमर इन्फ्लेशन इंडेक्स हे दोन वेगळे आहेत. तर राहणीमानाचा जो खर्च आहे तो एक 7-8% तरी महिन्याला दर वर्षाला वाढत असतो. तो 7-8% वाढणारा खर्च तेवढं उत्पन्न म्हणजे तेवढा तुम्हाला परतावा तुमच्या गुंतवणुकीतून मिळालाच पाहिजे. नाहीतर तुम्ही जे गुंतवणूक केलेली आहे त्याचं नुकसानच नुकसान आहे, तुमची मुद्दलीच घाटी आहे.
नुकसान आहे.
तर तुम्हाला मिनिमम 8%, कमीत कमी 8% उत्पन्न मिळालं पाहिजे. ते पण 8% कुठले? इन्कम टॅक्स वजा जाता. इन्कम टॅक्स वजा जाता 8% म्हणजे तुमच्याकडे किती मार्ग राहतात? जर तुम्ही पारंपरिक गुंतवणूकदार असाल, वडिलोपार्जित, तर post office savings, fix deposits वगैरे वगैरे म्हणजे तुम्ही करत असाल. पण त्याच्यामध्ये सगळी सदा तुमच्या टॅक्सच्या ब्रॅकेटनुसार तेवढा तुम्हाला इन्कम टॅक्स भरणारच लागणार नाही. जरी कमीत कमी 10% जरी इन्कम टॅक्स घेतला ते 8% मधले 10% जाणार आहेत, म्हणजे परत तुमचा मुद्दलाचंच नुकसान होणार आहे. तर तुम्हाला परतावा मिळाला पाहिजे तुमच्या राहणीमानाचा, तो या 8%पेक्षा जास्त तो पण टॅक्स वजा जाता मिळाला पाहिजे. तर असे किती मार्ग राहतात?
तर दोन तीनच मार्ग आहेत. एक, सरळ शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करावी. पण जर तुम्ही नोकरीदार असाल, तुम्हाला वेळ नसेल तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन ह्या म्युच्युअल फंडाच्या मार्गाने जावं. एक डायव्हर्सिफाईड सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन घ्यावा, त्याच्यामध्ये नियमितपणे SIP करावी. बरं, तो एकच प्लॅन नसावा, कमीत कमी 3 ते 4 AMCचे प्लॅन असावेत, त्यात तुम्ही नियमित गुंतवणूक करावी आणि ती गुंतवणूक कधीही मोडू नये. कधी मार्केट पडतं म्हणून घाबरून जाऊ नये. मार्केट पडणं आणि चढणं हा मार्केटचा स्थायी भाव आहे. उगाच बातम्या वाचू नये, उगाच हे होणार आहे ते होणार आहे, लोकांचं भविष्य ह्याच्यामध्ये पडू नये, त्याच्यापासून दूर राहावं. तुम्हाला खरं सांगतो प्रेक्षक हो, मी आजपर्यंत वृत्तपत्र वाचलेले नाही आहे. 20 वर्षात माझ्याकडे वृत्तपत्र न्यूजपेपर येत नाही. मी ह्या सगळ्यापासून दूर असतो. कारण का काय होतं, कुठली तरी न्यूज येते ती फार वेळ नसते. आता हे रशियाचं युद्ध चाललं आहे, किती वर्ष झाली, 3-4 वर्ष राहिली ते युद्ध चालूच आहे. तर त्याच्यात तुम्हाला काही संबंध नाही, त्यात तुम्ही करू पण काही शकत नाही. तर तुम्ही सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन करावा, त्याचबरोबर तो डायनॅमिक असावा. डायनॅमिक म्हणजे काय, तो सिस्टमॅटिक प्लॅन जो आहे तो तुमच्या राहणीमानासारखा असावा. म्हणजे दरवर्षी तुम्हाला वार्षिक उत्पन्न जे आहे, तुमचा पगार समजा दरवर्षी 10% वाढणार असेल, तुमचा धंदा आहे, त्या धंद्यामध्ये तुम्हाला माहिती आहे धंदा काही किती पटीने वाढतो, समजा 20 पटीने वाढला असेल, पगाराचा धरून चालू, समजा पगार दरवर्षी 10% वाढला, तर तुमच्या आजच्या जे तुम्ही जे गुंतवणूक करताय त्याच्यामध्ये 10% वाढीव गुंतवणूक दरवर्षी झाली पाहिजे. समजा तुमची आज 6,000 रुपयाची SIP आहे, पुढच्या वेळेला ती 10% वाढायला पाहिजे. म्हणजे काय होईल, म्हणजे एक रकमी तुम्हाला कुठेही एका वेळेला पैसे ठेवायची गरज नाही. तुमचे जी सुसंगती आहे, डायनामिक नेचर आहे, तुमच्या राहणीमानानुसार, तुमच्या नोकरीच्या, तुमच्या पगारानुसार तुमच्या उत्पन्नाला बरोबर सुसंगत ठेवता तुम्ही, मग त्याच्यावरती तुम्हाला भार येत नाही. ते कायम सुसंगती ठेवली की मग तुमचं आयुष्य चांगलं जाऊ शकतं. त्याचबरोबर ही सुसंगती वार्षिक त्याचा एक ठोकताळा घ्यावा, त्याचा एक रिव्ह्यू घ्यावा. जास्त वेळा नाही, मी कुठल्या रिव्ह्यू म्हणतोय, जे फिक्स इन्कम सिक्युरिटीज आहेत, म्हणजे तुमचं PPF account आहे, पब्लिक प्रॉव्हिडंट फंड, हे सर्वात बेसिक आहे, ते तर पहिलं असावंच असावं. हा सुवर्ण सोन्यासारखी इन्व्हेस्टमेंट आहे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. ते जास्त खोला सांगत नाही, प्रत्येकाला माहिती असतं.
म्युच्युअल फंडाबद्दल म्हणतोय मी की शेअर्सबद्दल बोलतोय, त्याच्यामध्ये तुम्ही SIP केली तर वर्षाला कमीत कमी जास्तीत जास्त 2 वेळा तुम्ही तो एकदा परत रिव्ह्यू करावा. प्लॅन व्यवस्थित चालला आहे की नाही, त्यात काय ॲडजस्ट करायची गरज आहे का, फंड चेंज करायची गरज आहे का, तो पण एकदाच एखादा किंवा दोनदा वर्षी करावा आणि ह्या गुंतवणूक कायमस्वरूपी चालू ठेवाव्या आणि ह्या दीर्घकालीनच असाव्यात, तरच तुम्हाला तुमचं आर्थिक स्वातंत्र्य मिळेल. समजा तुम्ही गृहकर्ज घेतलं असेल, गाडी कर्ज घेतलं असेल, तर गृहकर्ज घेतल्यानंतर जसा तुमचा पगार वाढतो आणि त्याप्रमाणे तुम्ही जशी तुमच्या SIPमध्ये गुंतवणूक 10% वाढवताय, त्याचनुसार दरवर्षी तुमचं जे गृहकर्ज आहे त्याचा तुमचा भाग म्हणजे प्रिन्सिपल आउटस्टँडिंग, त्याच्यामध्ये तुम्ही 10% भर घालावी, म्हणजे तुमचं गृहकर्ज लवकरात लवकर फिटेल. तुमचं गाडीचं कर्ज आहे त्याच्यामध्ये सुद्धा 10% तुमच्या प्रिन्सिपल आउटस्टँडिंगमध्ये भर घालावी, म्हणजे ते सुद्धा परत परत लवकरात लवकर फिटेल. गृहकर्ज किंवा कुठलंही कर्ज जितक्या लवकर फिटेल तितक्या लवकर तुम्ही आनंदी, सुखी आणि समाधानी राहाल. तर हे मार्ग आहेत निवृत्तीकडे जाण्याचे आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याचे.
सरांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. एक पहिलं लायबिलिटीज लवकर संपवण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळे लोन, नवीन नवीन लोन घेण्यापेक्षा आहे ते कसे संपतील त्याच्याकडं लक्ष द्या. आणि दुसरं सरांनी जे सांगितलं की इन्फ्लेशन रेट, महागाईचा दर आहे, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला इन्व्हेस्टमेंटवर जर रिटर्न मिळत नसेल तर आपण चुकतोय. तर महागाई दरापेक्षा जास्त रिटर्न देणारे ॲसेट्स आणि तोही पोस्ट टॅक्स पाहिजे. तर त्याच्यामध्ये PPF एक आपण म्हणू शकतो, सोनं म्हणू शकतो, म्युच्युअल फंड्स आहेत, शेअर्स आहेत, काही प्रमाणात रिअल इस्टेटही आपण म्हणू शकतो. तर तुम्हाला काय आवडतंय, तुम्हाला कशामध्ये कम्फर्ट मिळतोय आणि ज्यातून तुम्हाला महागाईपेक्षा जास्त रिटर्न मिळेल, तर त्याचं तुम्हाला तुमच्या लेवलला ॲनालिसिस करून प्लॅन करावा लागेल. अर्थातच त्यासाठी चांगल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला, कधी तो सल्ला घेतला आणि नुकसान झालं असं फार क्वचित होतं, तर त्यामुळं तुमचा सल्लागारच तुम्हाला त्यातून मार्ग दाखवेल. आता एक थोडंसं आपण हे जे financial freedom आहे, एक ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह किंवा एक कन्सेप्ट वाईज आपल्याला आता लक्षात आलं, पण financial freedom आपण थोडं आता क्वांटिफाय करूया की उदाहरणार्थ सरांनी उदाहरण दिलं की 30,000 रुपये त्या व्यक्तीचं उत्पन्न आहे, 20,000 रुपये त्याचा खर्च आहे, त्यापैकी 20,000 रुपयेमध्ये 15,000 हा बेसिक खर्च असेल, बेसिक नीड्सवर त्याचा खर्च आहे की तो टाळू शकत नाही. 5,000 रुपये समजा त्याचं काही शौक असतील त्याच्यासाठी असेल. तर असं म्हणता येईल का सर की जो बेसिक गोष्टींसाठी लागणारा जो खर्च आहे तो जर मला अशा माझ्या गुंतवणुकीतून मिळणारं जे मला म्हणजे FD केली व्याज मिळतंय, फ्लॅट घेतला रेंट मिळतंय, शेअर्सवर डिव्हिडंड मिळतोय किंवा ग्रोथ आहे, तर त्यातून जे मिळणारे पैसे आहेत त्याच्यातून जर माझा हा बेसिक खर्च निघत असेल तर आर्थिक स्वातंत्र्य मिळालं असं आपण म्हणू शकतो का? आणि आजच्या काळात किती अशी एक रक्कम आपल्याकडे असली पाहिजे, 50 लाख, 1 करोड, 2 करोड, की तेवढी रक्कम जर असेल तर आपण बऱ्यापैकी एक मध्यमवर्गीय माणूस त्याचा बेसिक खर्च काढू शकतो.
तुमचा पहिला प्रश्न जो होता तो समजा तुमच्या गरजा भागणारं तुम्हाला जे कायमस्वरूपी उत्पन्न असेल, गरजा भागवणारं कायमस्वरूपी उत्पन्न, कायमस्वरूपी म्हणजे तुम्ही हयात आहात तोपर्यंत जर ते असेल तर फक्त गरजा भागवण्याचा आर्थिक स्वातंत्र्य आहे तुम्हाला. प्रत्येक माणसाचं आयुष्य असतं, माझ्या मते प्रत्येक माणसाचं आयुष्य त्याच्या संपूर्णपणे live like a king size त्यांनी काढायला पाहिजे. तर तुमच्या गरजा भागितल्या अतिशय छान गोष्ट आहे, पण गरजांच्या पुढे सुद्धा तुमचं आयुष्य आहे. माणूस फक्त गरजा भागून राहू शकत नाही. सिनेमा बघतो, नाटक बघतो, फिरायला जातो, हॉटेलमध्ये जातो, ह्यासुद्धा गरजांमध्येच येतात. तर गरजांपेक्षा मी म्हणलो तसं, समजा आता सर म्हणले तसं गरजा भागल्या, पण राहणीमानाचा खर्च मी परत परत सांगतो, हा माझा लाईफस्टाईल एक्सपेन्सेस, हा माझा राहणीमानाचा खर्च आहे. म्हणजे असं तुम्ही जेव्हा निवृत्त व्हाल त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही आज समजा तुमची गाडी आहे, चारचाकी वाहन आहे तुमच्याकडे, निवृत्त झाल्यानंतर तुम्ही बसने सुरू करायला जाणार, हे राहणीमान खर्च नाही किंवा हे निवृत्तीचं किंवा फायनान्शियल फ्रीडमचं प्लॅनिंग नाही. आजचा जो तुमचा राहणीमानाचा खर्च आहे तुमच्या कुटुंबाचा, तोच राहणीमानाचा खर्च तुम्ही अतिशय आरामात तुमच्या हयातीपर्यंत मरेपर्यंत काढू शकायला पाहिजे. असा एक जर तुम्ही प्लॅन केला आणि असं तुम्हाला उत्पन्न मिळालं तर मी म्हणतो तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य आहे. त्याच्यामध्ये छान चौकी आली, बाहेर जाणं आलं, देश विदेश पाहणं आलं, सर्व आलं. त्याच्याकडे तुमची वाटचाल असायला पाहिजे. नुसतंच राहणीमानाचा खर्च म्हणजे नुसतंच भात भाजी भाकरी पोळी खाणं, हा खर्च भागवणं हा काही आर्थिक स्वातंत्र्याकडे जायचा मार्ग नाही आणि ते आर्थिक स्वातंत्र्यसुद्धा नाही. आता असं आर्थिक स्वातंत्र्य मिळण्यासाठी तुमच्याकडे एक रक्कम किती असायला पाहिजे? अतिशय अवघड प्रश्न आहे, ते उत्तरसुद्धा अवघड आहे. कारण का काय अवलंबून आहे, तुमचं वय किती याच्यावरती अवलंबून आहे, तुम्ही निवृत्त कधी होणार, रिटायरमेंट कधी होणार त्याच्यावरती अवलंबून आहे. आणि लाईफ आफ्टर रिटायरमेंट, आपलं जगणं निवृत्तीनंतर झालेलं आपलं किती वर्ष आपण जगतोय ह्याच्यावरती अवलंबून आहे. मी जेव्हा माझा CFPचा सर्टिफाईड फायनान्शियल प्लॅनिंगचा अभ्यास करत होतो तेव्हा मी इकॉनॉमिस्ट नावाचं मॅगझिन वाचत होतो. त्यावेळेला इकॉनॉमिस्टनी अख्खा अंक डेडिकेट केला होता. त्याचं टायटल होतं the end of retirement. का होतं ते? हे ज्या वेस्टर्न कंट्रीज आहेत, युरोप आहे, त्या वेलफेअर कंट्रीज आहेत. What is welfare country? तर तुम्हाला तुमच्या ज्या गरजा आहेत तर सरकार भागवतं. तुमच्या आरोग्याच्या गरजा, तुम्हाला मिळणारं पेन्शन, हे वेलफेअर स्टेट आहे. म्हणजे सरकार भागवायची ती जबाबदारी घेतं, पण जबाबदारी म्हणजे तुमच्याच पैशातून ते घेतं, पण ते लाँग टर्म तुम्हाला वाढतं. त्यावेळेला जेव्हा माणसाचा एक ॲव्हरेज राहणीमान होतं त्याच्यात आता प्रचंड तफावत आहे. मग आता सरकारवरतीच बोजा येतोय त्यांना लोकांना पेन्शन देणं. का? तर सायन्समध्ये सुधारणा, मेडिकल सायन्समध्ये सुधारणा. पूर्वी जे लोक मरायचे आजारांनी, ते आता त्यांची लॉन्जिव्हिटी वाढत चाललेली. बऱ्याचशा रोगांवरती सध्या औषधं आहेत. त्याचबरोबर तुमच्याकडे रोग असेल तरी तुम्ही त्या रोगाबरोबर जगू शकता अशी औषधं आहेत. छातीत दुखलं की हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम म्हणजे तुम्ही जाणार असं नाही, तुमचं ऑपरेशन होऊ शकतं, तुम्ही हे करू शकता. आता साखर म्हणजे डायबिटीस हा सुद्धा राहणीमानाचाच आजार झालेला आहे. तुम्ही गोळ्या घेता, इन्सुलिन घेता आणि तुम्ही तुमचं आयुष्य आरामात जगता. तर एखादा ॲक्सिडेंट, अपघाताने मरणं हे दुर्दैवी आहे, पण ते फार क्वचित आहे. तर आता तुम्ही लाईफ आफ्टर रिटायरमेंट विचार करताना तुम्ही तुमच्या आईवडिलांचा विचार करायला पाहिजे. तुमचे आईवडील जर हयात असतील आत्ता, समजा त्यांचं वय आत्ता 65, 70 जे काय वय असेल त्यांचं, ते आत्ता आहेत, तर त्यांना आत्ता कुठले कुठले आजार आहेत, त्यांचं आत्ता राहणीमान कसं आहे, त्याच्यावरती तुम्ही विचार कराल. समजा त्यांना काही आजार आहेत, म्हणजे ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, जे काय असतील त्यांचे आजार, त्यांच्या गोळ्या घेऊन ते जगतायत जर ते हयात असतील तर. तर आता ते जेव्हा समजा दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला कुठल्या कारणाने, तर तुम्हाला एक ठोकताळा मिळेल की बाबा ठीक आहे, माझ्या वडिलांचा, आई वडिलांचा त्यांच्या 80व्या वर्षी मृत्यू झाला. तुम्ही एक विचार करू शकता की ठीक आहे बाबा, आज मी 58व्या वर्षी किंवा 60व्या वर्षी निवृत्त होईन, तर माझ्या आई वडिलांचं राहणी जे होतं ते 80-82 वर्षाचे होते तोपर्यंत मी ते जगले. तर असं मी विचार करू शकतो की ठीक आहे, मला फक्त निवृत्तीनंतर एक 20 ते 25 वर्ष मला निवृत्ती वेतन पाहिजे.
पण हा कायमस्वरूपी इलाज नाही, कारण का जसं म्हणलं सायन्समध्ये मॉडर्न जे रोज जेवढं नवीन वाढत चाललेलं आहे त्यामुळे तुम्ही जास्तच तयार राहिलं पाहिजे. आई वडील जरी 80-85 वर्षी त्यांच्या 80-85 वर्षी गेले, याचा अर्थ असा नाही तुम्ही तुमच्या 80-85 वर्षात जाल, कारण का सायन्स इतकी डेव्हलपमेंट होते, तुम्ही त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा जगू शकता. तर त्याचीसुद्धा तुम्ही एक बचत करायला पाहिजे. तर एक थोडक्यात सांगायचं म्हणजे 200 पट निवृत्ती वेतन असायला पाहिजे. 200 पट, 200% निवृत्ती वेतन असायला पाहिजे.
200%.
म्हणजे समजा तुम्ही 60व्या वर्षी धरून चला, आज तुमचा खर्च राहणीमानाचा खर्च 20,000 रुपये आहे आणि तुम्ही आता 30 वर्षाचे आहात. 60व्या वर्षी तो इन्फ्लेशननी वाढून 1,10,000 रुपये होतो. अजून 30 वर्षांनी 1,20,000 होतो. त्यावेळचे 1,20,000 रुपये आणि दरवर्षी वाढणारे 10 रुपये, 10%, 1,20,000वरती 10%. मी 1,20,000 दर महिन्याचे म्हणतोय, कारण तुमचा महिन्याचा आत्ता खर्च 30,000 रुपये, ते 1,10,000 रुपये ती 20 वर्षांनी 30 वर्षांनी वाढलेले, ते दरवर्षी 10% वाढणार आहेत आणि ते पुढचे 25 वर्ष हे तुमचे.
बरोबर.
समजा तुमची पत्नी तुमच्यापेक्षा लहान असेल तर तुम्ही गेल्यानंतर 2 ते 3 वर्ष तेवढी, जर तुमच्या एवढीच असेल तर तेवढंच, तेवढं तुमचं उत्पन्न म्हणजे तेवढं तुमच्याकडे रिटायरमेंट फंड असायला पाहिजे. हे प्रत्येकाच्या राहणीमानावरती अवलंबून आहे. असं मी सांगू शकत नाही की तुमच्याकडे 20 करोड असायला पाहिजेत किंवा 7 करोड असायला पाहिजेत, नाही. तुमच्या राहणीमानाचा खर्च कसा आहे तो तुम्ही काढून ठेवा. तो राहणीमानाचा खर्च तुम्ही इन्फ्लेशन 8% धरा, त्यावेळेला तो खर्च घ्या. मी ठोक त्याला असं सांगतो, ढोबळमानाने सांगतो की 30,000 असेल तुमचा राहणीमानाचा खर्च तर अजून 30 वर्षांनी तो 1,20,000च्या घरात जातो दर महिन्याचा. म्हणजे वर्षाला तुम्हाला एक 14 लाख रुपये पाहिजेत. ते 14 लाख पुढच्या वर्षी 10% वाढणार आहेत. असे तुम्हाला 20 वर्ष पाहिजे, 25 वर्ष पाहिजे. तर तो तेवढा खर्च म्हणजे दरवर्षी 14 लाख म्हणजे 20 वर्ष 25 वर्ष ते त्याची किंमत आजची त्याची प्रेझेंट व्हॅल्यू काढायची तर एक 12 ते 14 करोड रुपये होतात. ते 12 ते 14 करोड तुमच्याकडे असायला पाहिजेत आणि त्याच्यासाठी तुम्ही आत्तापासून नियोजन करायला पाहिजे. त्याच्यामध्ये मी 12 करोड रुपये थोडं तुम्हाला जास्त वाटेल, पण ह्याच्यामध्ये मी अजून विचार केलेला आहे की तुमच्या राहणीमानाच्या खर्चाबरोबरच तुमच्या आजारांचा खर्च पण मेन धरलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमचे शौक आहेत, वर्ल्ड टूरला जायचं आहे, दुसरं घर घ्यायचं आहे, तिसरं घर घ्यायचं आहे, ह्याचा पण मी जनरली विचार करून सांगतोय तुम्हाला एक 10 ते 12 करोड रुपये असायला पाहिजे. मग तुमचं आयुष्य समृद्ध आणि सुखी आणि हो तुम्ही लोकांना देऊ शकाल, म्हणजे तुमच्या मुलांना तुम्ही सढळ हाताने देऊ शकाल, तुमच्या नातवंडांना तुम्ही सढळ हाताने देऊ शकाल, त्यांच्यावरती अवलंबून राहणार नाही. असं एक ढोबळ मनाने आता मी सांगतोय, back of my hand calculation.
महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच इन्व्हेस्टर्सला आम्ही ज्यावेळेला भेटतो त्यावेळेला इन्व्हेस्टर असं म्हणतात की मी तर रिटायरमेंट प्लॅनिंग केलेलं आहे आणि 60व्या वर्षी मला किंवा रिटायर होताना मला 1 करोड रुपये मिळतील. तर आजचे 1 करोड मोठी अमाऊंट आहे, पण 20 किंवा 25 किंवा 30 वर्षांनी त्या 1 करोडला काय व्हॅल्यू असेल? तर कुठेतरी परत एकदा जे काही तुम्ही प्लॅनिंग केलेलं आहे रिव्ह्यू करा. चांगल्या सरांसारखे जे चांगले सर्टिफाईड फायनान्शियल प्लॅनर आहेत त्यांच्यासमोर बसा, सगळी फॅमिली घेऊन बसा आणि रिव्ह्यू करा की financial freedom तर मिळवायचा आहेच, पण प्लॅनिंगमध्ये आपण कुठं कमी पडतोय का, इन्व्हेस्टमेंट वाढवण्याची गरज आहे का, जर कमी आत्ता आपण तेवढी करू शकत नसू तर ॲसेटचं रिॲलोकेशन करता येईल का, अशा वेगवेगळ्या प्रकारे होऊ शकतं. अशक्य असं काहीच नाही आहे, फक्त त्या दिशेने आपल्याला प्रयत्न करावे लागतील. ते जर आपण केलं तर आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यापासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. प्रत्येक भारतीयाला आर्थिक स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, त्याचा हक्क येतो. त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी पाहत राहा मॅक्स मनी News. सर धन्यवाद.
धन्यवाद मला बोलवल्याबद्दल. मॅक्स न्यूजचे, मनी न्यूजचे धन्यवाद.